वर्ध्यात राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलावर मोठं भगदाड पडलंय. राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरील कानगाव चौरस्ता हिंगणघाट येथील उड्डाणपुलावर हे भगदाड पडल्याचं आपण पाहतोय. चार वर्षात दुसऱ्यांदा या उड्डाणपुलावर भगदाड पडलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Atul Wandile यांनी कार्यकर्त्यांसह खड्ड्याची पाहणी केली आहे. पुलाच्या कामात भ्रष्टाचार झाला असून चौकशीची मागणी देखील त्यांनी केली आहे.
कानगाव चौरस्ता हिंगणघाटमध्ये मी नॅशनल हायवे चौवेचाळीस नॅशनल हायवेवर एक मोठा ब्रिज बनलेला आहे. त्या ब्रिजमध्ये चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा गड्डा पडलेला आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर संग आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो अभद्र भाषेमध्ये आमच्यासोबत बोलून राहिलेला आहे. तो म्हणते की कोणी मेले तरी मला काही फरक पडत नाही, पण सत्तेधारी लोक माझ्या पाठीशी आहे. मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करतो का तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.